नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
लोणावळा येथील क्रांतीनगर भागामध्ये राहणाऱ्या एका गरीब कुटुंबातील अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करत बलात्कार करण्यात आल्याची दुर्दैवी आणि मानवतेला काळीमा फासणारी घटना घडली आहे. यातील आरोपीला लोणावळा ग्रामीण पोलिसांनी अटक करून त्याची रवानगी जेलमध्ये केली आहे. या घटनेतील आरोपीचं नाव शाहिदास विठ्ठल काळे असं आहे. मिळालेल्या माहितीनुसार सदर पीडित मुलीच्या आईनं याबाबत पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिली आहे. फिर्यादीनुसार पीडित मुलीचं वय पंधरा वर्ष नऊ महिने आहे. या घटनेतील आरोपी शाहिदास काळे यांना सहा जुलै रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास त्यांच्या क्रांतीनगर येथील राहत्या घरात कोणी नसताना पीडित मुलीला एकटीला बोलावून तिच्यावर इच्छेविरुद्ध बलात्कार केला. या प्रकरणी पोलिसांनी बालकांचे लैंगिक अपराधांपासून संरक्षण कलमानुसार गुन्हा दाखल केला आहे. आरोपीला तीन दिवसांची पोलीस कोठडी मिळाल्यानंतर आता त्याची रवानगी येरवडा मध्यवर्ती कारागृहात करण्यात आली आहे. या प्रकरणी पुढील तपास लोणावळा उपविभागीय पोलीस अधिकारी सत्यसाई कार्तिक हे करत आहेत. महाराष्ट्र लाईव्ह वनसाठी सचिन शिंदे, लोणावळा. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.